ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अर्जुनवाड हनुमान सोसायटीच्या चेअरमनपदी विद्याराणी मोरे तर व्हाईस चेअरमनपदी किसन कांबळे. अर्जुनवाड येथील श्री हनुमान विकास सेवा सोसायटी सभेच्या अध्यक्षस्थानी उपनिबंधक अध्यासी अधिकारी म्हणून US Ulpe यांच्या अध्यक्षतेखाली बुधवारी दिनांक 16 जुलै रोजी सायंकाळी 5 वाजता संस्थेच्या कार्यालयात पार पडली.
यावेळी चेअरमनपदी विद्याराणी धनंजय मोरे यांची तर व्हाईस चेअरमनपदी किसन बाळू कांबळे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. चेअरमन निवडीचे सूचक म्हणून प्रमोद वसंत पाटील तर अनुमोदन प्रदीप बाळासाहेब चौगले यांनी केलं. व्हाईस चेअरमन सूचक गजानन महादेव कोरे यांनी तर अनुमोदन विशाल विजय सूर्यवंशी यांनी केलं. यावेळी संस्थेचे संचालक नंदकुमार पाटील, शरद चौगले, दिलीप कळंत्रे, संजय महाडिक, श्रीशैल हेगांना, शिवगोंडा पाटील, चंद्रकांत गंगधर, गणपती खोत, संचालिका अनिता दुधाळे तसेच संस्थेचे सचिव अफसर पाशा मुजावर, कर्मचारी श्रीकांत गंगधर, संभाजी कळंत्रे, अवधूत पाटील, आदित्य बिनाडे तसेच संस्थेचे सर्व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. या संस्थेच्या चेअरमनपदी पहिल्यांदा महिला चेअरमनपदी निवड करण्यात आली. निवडीनंतर विद्याराणी मोरे यांच्या समर्थकांनी गुलालाची उधळण करीत फटाक्यांची आतिषबाजी केली. महानकार्य न्यूजसाठी अर्जुन वाडहून कृष्णात हेगांना.